काही महत्त्वाच्या घडामोडी. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी नेमलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीचा अहवाल तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं स्वीकारला होता आणि त्यामध्ये हिंदी भाषा सक्ती करण्याची शिफारस करण्यात आली होती. हा अहवाल सभागृहाच्या पटलावरती सादर करण्यात येईल आणि सर्व सदस्यांना उपलब्ध करून देण्यात येईल, अशी माहिती मराठी भाषा विभागाचे मंत्री उदय सामंत यांनी आज विधानसभेत दिली. सत्तारूढ पक्षाच्या वतीनं गेल्या आठवड्यामध्ये उपस्थित करण्यात आलेल्या नियम दोनशे त्र्याण्णव खालील अल्पकालीन चर्चेला ते उत्तर देत होते. महायुती सरकारनं मराठी भाषा भवनाच्या कामासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी देऊन काम सुरू केलंय. त्याचं उपकेंद्र ऐरोलीमध्ये उभारण्यात येत आहे. दिल्लीमध्ये जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये मराठीचं अध्यासन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. जगभरामध्ये चौऱ्याहत्तर ठिकाणी बृहन महाराष्ट्र मंडळ स्थापन करण्यात येणार आहेत, अशी माहितीही सामंत यांनी दिली. झारखंडचे खासदार निशिकांत दुबे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरती राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दुबे यांचं नाव न घेता विधानसभेत आज प्रत्युत्तर दिलं. मराठी माणसाच्या कर्तबगारीवरती कोणीही प्रश्नचिन्ह उपस्थित करू नका, अशा शब्दात शेलार यांनी ठणकावलं.
मराठी माणसाचे जी डी पी मधलं योगदान हे पूर्ण देश जाणतो. कोणाच्या तुकड्यावर मराठी माणूस जगत नाही, महाराष्ट्राचा तर संबंधच नाही. आणि म्हणून मी केवळ नाव यासाठी घेत नाही, कारण त्या सदनाचे सदस्य नाही, पण मराठी माणसाचं हित आणि अमराठी माणसावर अन्याय होऊ नये या दोन्ही भूमिका हे सरकार मराठी माणूस आणि महाराष्ट्र घेईल.
त्याआधी लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना राज्य सरकारनं सत्तर हजार जागांची भरती जाहीर केली होती, मात्र प्रत्यक्षात ती एक लाखांच्या वर पोचली आहे. आता एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमामध्ये सर्व विभागांना आकृतीबंध सुधारून भरती सेवा नियम नव्याने तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ते होताच मेगा भरती प्रक्रिया सुरू होईल, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत केली. सर्व जात वैधता तपासणी समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. ही वैधता करण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. त्यामुळे ही कारवाई आता अधिक पारदर्शी आणि गतिमान होईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
त्या ठिकाणी रिटायर होत नाही तोपर्यंत अधिसंख्य पदावर ते काम करतील, त्यांना बढती मिळू शकणार नाही, अशा प्रकारे हा निर्णय घेण्यात आला. आणि आपण असाही निर्णय घेतला की ही जी पदं रिकामी झाली आहेत, जी समजा शेड्यूल ट्राईबची बिंदू नामावली आहे, यात मॅक्सिमम शेड्यूल ट्राईबच आहेत, शेड्यूल ट्राईबची जी बिंदू नामावली आहे त्या बिंदू नामावलीनुसार याची भरती आपण सुरू करायची असा आपण निर्णय घेतला.
आज प्रश्नोत्तराच्या तासामध्ये शिधा वाटपाचा मुद्दा गाजला. राज्यामध्ये रेशनसाठी पुरवण्यात येणाऱ्या तांदळाच्या खरेदी आणि वितरणामध्ये भ्रष्टाचार होत असल्याच्या तक्रारींवरती चौकशी करावी आणि अधिवेशन संपण्यापूर्वी त्याचा अहवाल सभागृहाला सादर करावा, अशी सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली.